SP News, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.
हे कोणी घोषणापत्र द्यायचं नाही साहेब. पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे, तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेल, सोडणार जाणार का तुम्ही?
ज्या राज्यामध्ये सत्ताधारी पक्षाचा आमदारच रोज पोलिसांना नव्या धमक्या देतो, कधी व्हिडिओ रेकॉर्ड करा असं म्हणतो, तर कधी तुमची बदली मी अशा ठिकाणी करेन की तुमच्या बायकोला सुद्धा फोन लागणार नाही असं म्हणतो. ज्या राज्यामध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्रीच दंगल घडवून आणणाऱ्या शांतिगिरी सारख्या व्यक्तीच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे असं डंके की चोट पर सांगतात, ज्या राज्यामध्ये बहीण लेकींच्या आबरूची सुरक्षितता राहावी यासाठी आंदोलक प्रश्न विचारायला लागले तर त्यांच्यावरच लाठी हल्ला करून त्यांना अर्बन नक्सली ठरवून गुन्हे दाखल केले जातात आणि ज्या राज्याचे गृहमंत्रीच ठोकून काढाचे आदेश देतात, अशा राज्यामध्ये नारायण राणे सारख्या व्यक्तीने मी मारून टाकीन, चिरून टाकीन, चिरडून टाकीन, खलास करीन अशी भाषा करणं फार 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 स्वाभाविक आहे. नारायण राणेंची ही भाषा महाराष्ट्रातलं सरकार किती गुंडशक्ती पोसणारं सरकार आहे, महाराष्ट्रातलं सरकार कसं ठोकशाहीचं सरकार आहे हे सांगणारं, याचं प्रमाण सांगणारं असं वक्तव्य हे नारायण राणेंचं वक्तव्य आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.